हॅलो, मी आहे प्रमिला आणि आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी खास पीसीओडीवरती उपचार. हा घरगुती उपचार आहे आणि मला फरक पडला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. पीसीओडी झाला होता मला, वजन खूप वाढत होतं माझं आणि वजन वाढल्यामुळं मला प्रेग्नेंसी पण राहत नव्हती. पीसीओडी वेगवेगळ्या प्रकारचा असतो, ते नंतरून बघू आपण. पीसीओडी वर उपाय म्हणजे मी खूप सारे शोध लावले, गुगलवर सर्च केलं, यूट्यूबवर सर्च केलं, त्यानंतर मी हा काढा बनवला आहे. तर काढा बनवायसाठी आपल्याला लागणार आहे पाणी. पाणी आपण उकळवून घ्यायचं आणि उकळलेल्या पाण्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची. दालचिनीची पावडर, जिरं आणि पुदिना. पुदिना टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आल्याचा रस पण टाकायचा आहे आणि आल्याचा रस टाकून झाल्यानंतर चांगलं 10-15 मिनटे ते पाणी उकळवून घ्यायचं आहे आणि उकळवून घेतल्यानंतर ते पाणी आपल्याला एका कपमध्ये गाळून घ्यायचं. ते गाळलेलं पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबूचा रस आणि मध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते प्यायचं. ह्या काढ्यामुळे माझा पीसीओडी 6 महिन्यामध्ये बरा झाला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.